ये कितना बड़ा है, इतना बड़ा स्पेस है.
क्या इतना बड़ा है भाई, का एकाच वेळेस चिपकणार का सर्व मला? पलू हॉस्पिटलमध्ये आहे. खुशी, बस कर, बस बस बस. जे पेट्रोल फुल, म्हणजे नेक्स्ट टाइम पण तुम्हाला गाडी देईल म्हणून आता पेट्रोल फुल करून घेतलंय. दुसऱ्या जातो. हे काय झालंय तुमचे कुणाल? दादा, येऊ ना व्हिडिओ मध्ये? हा नको, भरपूर कामं देईल मी कमीली.
माझ्यावर विश्वास. टिकली लगा हुआ है, टिकली लगा हुआ है.
अरे हा हे बघ, गरज आहे, काय गरज आहे?
हे झाले.
हे आता गाडी जाते आपला. हे सकाळी 4 वाजता गाडी आली म्हणून यांना भाऊला मी अशी गाणंच गाडी देतोय. हो सॉरी हा, गाडी मागलेली देतो तुम्हाला आज. चला चला, मी जातोय. चलो, thank you thank you. चला भेटू भाऊ, चला thank you thank you thank you. चला निघालो ऑफिससाठी, गाडी निघालाय वानगाववरून. खूप जास्त लेट झालं दादा. गाडी जर तुम्हाला काढायची असेल ना तर ही गाडी आहे ना पुढे घे, ही गाडी पुढे घे, ही गाडी आहे ना पुढे घेऊन युटर्न बसेल ना तर डायरेक्ट रिव्हर्सला काढ. त्याला पण गाडी इथे ना, ही गाडी माझीच आहे दोन्ही पण. लाव इकडे, इथे लाव, ही माझीच गाडी आहे दोन्ही पण. तर त्यांना पण बाईक लावायला जागा देतो. त्यानंतर भाऊ लोक झालेत बिचारांना गाडी असं मागलेली देतोय मी आज, खरं फुल घाण झाली तीच गाडी देतोय, कारण की मला पुसायलाच टाईम भेटला नाही गाडी. बघा thank you. हा सॅटर्डे आहे आणि त्यामध्ये मी कॅज्युअल घातलं आहे आणि प्लस त्यामध्ये आज आम्हाला friendship day साजरा करायचा ऑफिसमध्ये आज. तर आले गाडी, टाईम झाला 8:20. Bye bye bye. आज फक्त आम्ही तिघेच होते गाडीमध्ये, मी प्राची आणि जय. सॅटर्डे सर्वांना सुट्टी आहे आज, सर्व मजा करतात घरी. आली आज लोकल, लोकल आज 2 मिनिटं आधीच झाले आणि आज सॅटर्डे असल्यामुळे आज पण लोकल खाली होते, त्यामुळे काय एवढं काही टेन्शन नाही, आज गर्दी पण नाही. हे बघ, गरज आहे, काय गरज आहे? आरामात आहे बाबा, गाडी खाली आहे पूर्ण. चला गोरेगाव आता आलाय तो 9:39 आणि गोरेगावला पोहोचलो आज. 10 वाजे ऑफिसला पोहोचलोय आम्ही आता. जरा लेटच झालाय साहेब. Good morning. Good morning. किंवा सँडविच मागवलं आम्ही फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने. सँडविच है, मैगी है, सबका कट करा रहा आज. क्या क्या करते हैं अपना ऑफिस में ना रुशांत? सैंडविच यहाँ पे, यहाँ पे रिबन कट कर रहे हैं. ले बाबा की. हाँ बस, अरे तू घे ना कैची, तू कट कर ना. लोकांची चोरायचे आणि नाव पण चोरून टाकायचे बघ.
हे झाले.
हे काल करून मी 3 घेतले होते पॅन्ट, तीन एक तिन्ही एकत्रच कट करतोय म्हणजे इझी होईल. पॅन्ट आणखी सध्या पुरतं ते एवढे कट करून घेतलेत मी, बाकी नंतर बघूयात.
टिकली लगा हुआ है, टिकली लगा हुआ है.
अरे हा वाह, पूरा उसको कलर कलर कर कुणा, पूरा उसको कलर कर.
स्पेलिंग भूल गया ये.
माँ कसम ये
देखना, Friendship का स्पेलिंग भी भूल गया वो, फिर भी लिख रहा है. तो लिखू ना अभी. चल नहीं हो गए, दो तो हो गए, दोन जरा मावले. माझ्यावर विश्वास.
बढ़िया बढ़िया.
सागर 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 दिखेगा दिखेगा, अच्छा से दिखेगा.
ए बाद में, अब अभी नहीं, बाद में. मेरा हाथ पे दिखेगा नहीं सोनाली, हाथ काला है मेरा,
लाल खून
लाल खून.
वो बहुत बड़ा बड़ा है, पता है, हैप्पी friendship day.
भाई तू क्या पूरा लिख रही है?
है तो कुछ भी लिख सकते हैं, कुछ भी लिख सकते हैं.
पागल है भाई, पूरा लिख.
चल चल चल, रुक भाई,
सोनाली शॉर्ट फॉर्म ली तू तो इतना भाई, ये देख पूरा लिख रही पे सोनाली.
छोटू है ना ये मिटेगा ये. डॉट
भाई इसको Friendship का स्पेलिंग नहीं आ रहा है
आ रहा है मुझे, लेकिन बहुत बड़ा हो जाएगा वो.
अभी. क्या आगे स्माइल भी डालेगा ये कुणाल, इसको Friendship का स्पेलिंग नहीं आ रहा है.
आता है मुझे, लेकिन
हैप्पी लिखा और रेप लिखा, क्या पता इसने क्या लिखा है. बघ एका हातावर लिहितात आणि ती दुसऱ्या हातावर. हे काय चाललंय तुमचं कुणाल? हे फुल ऑन टाइमपास चालू आहे ऑफिसमध्ये आज, मजा करो. शॉर्टकट हा, भरपूर काम देईल मी, कमी लिही हा, भरपूर काम देईल. हे काय टाकलंय? तू भी पूरा लिखेगा?
प्यार से लिख.
हाँ कसम सब पूरा पूरा लिख रहे बे. ऊपर बहुत सब लोग टूट पड़ो.
चल तेरा मार ऐसे करेगी अभी. अरे पर इधर है ना, उधर दूसरे के लिए, मेरे लिए नहीं
पकड़ सोनाली, पकड़ सोनाली पकड़ तू.
नहीं, तेरे को ये कि कितना बड़ा है, इतना बड़ा स्पेस है.
क्या है? इतना बड़ा है, इतना बड़ा है, इतना बड़ा है. खुशी बस कर, बस बस बस, कितना लिखेगी कुणाल?
हो गया हो गया.
माणसात हा
हा, माणसातच लिहितो.
काय लिहितोय भाई? का आता एकाच वेळेस चिपकणार का सर्व मला? सब टूट पडे मेरे ऊपर, सब टूट पडे. काय सोनाली, कुठे शिकले तुम्ही friendship day?
हाँ.
हा
कोणता कलर पाहिजे? हा घे, चल.
दोन्ही सेमच आहेत चाले.
येल्लो नाही तुझ्याकडे, थांब.
टाक बाबा टाक. 3:45 वाजलेत, जस्ट जेवून झालंय. बघा हात बघा पूर्ण असं रंगवलेत. हा सुद्धा हा वॉशरूम जाऊन सर्व हात धुवून टाकले, कारण आता डायरेक्टली मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे विसरला नक्षा घेण्यासाठी. तर म्हणून हे आताच क्लीन केलं. घरी जाऊन, घरी जायला टाईम ते भेटणार नाही, डायरेक्टली मी हॉस्पिटलमध्ये जातो. 7:47 झालेत आणि मी आता जोगेश्वरवरून निघालो आहे, गोरेगावरून निघालो आहे. गोरेगावरून पनवेल लोकल पकडला नेहमीची 7:40ची आणि आता अंधेरी जाऊन आज लोकशक्ती एक्सप्रेस पकडतोय. आज काय ट्रेनमध्ये आम्ही कोणी नसणार, मी आणि फक्त जय असणार आहे. पूर्ण आहे ना हे एक्सिलेटर पूर्ण खाली आहे.
एवढे पैसे पाहिजेत मायला, आपल्याशिवाय कोणीच नाही इकडे. हे बघ ना, पूर्ण खाली आहे बे. लोकशक्ती येऊन थांबले आहे आणि मी माझ्या फोनमध्ये चाललो आहे. आणि जेव्हा अनाऊन्समेंट केली लोकशक्ती एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वर उभी आहे, तेव्हा मी पाहिलं, बापरे, आज तर गेलोच असतो, गाडी गेलीच असती. आणि आज तर थोडा थोडा थंडावा आहे आणि सॅटर्डे नाईट आहे, तर आम्ही कुठेतरी जायचो प्लॅन करतोय. अजूनपर्यंत डिसाईड नाही झालं कुठे जातो ते. तू फ्रेश हो आणि मी ये, ठीक आहे? वरती बघून बरे जाऊ आपण लवकर. चल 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 चल. चला, जैनी सोडल्या आता मला आणि आता मला फ्रेश होऊन लगेच जायचं आहे Boisar ला जाण्यासाठी. आणि पनू हॉस्पिटलमध्ये आहे, तर तिला चार्जर द्यायचे आहे, त्यासाठी मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे लगेच. आता वाजलेत 11 वाजलेत आणि मी आता जातोय Boisar ला. पनू हॉस्पिटलमध्ये आहे, तिला घेण्यासाठी जातोय. आणि ही गाडी इथं मी जयकडून, आणि आता गाडीमध्ये पेट्रोल सुद्धा नाही, तर आपण जाऊन पहिले तर पेट्रोल भरून घेऊयात आणि मग जाऊयात डायरेक्टली पनूला घेण्यासाठी. आणि पेट्रोल तर या Palghar च्या पेट्रोल पंपावरून पेट्रोल नाही भरणार, डायरेक्टली Boisar ला जाऊन पेट्रोल भरून भरणार आहे. एवढा तर पेट्रोल आहे की आम्ही आरामात Boisar ला पोहोचेल. मग तिकडे जाऊन गाडीमध्ये पेट्रोल फुल करून घेऊयात पहिले तर. तुम्हाला बोललो तोच, मी आता Boisar ला जातोय आणि मला एक दादा भेटलाय. दादा येऊ ना व्हिडिओ मध्ये?
नाही.
हा नको का रे दादा?
नका नका.
कारण मी ब्लॉग बनवतो रे थोडा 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 थोडा. ठीक आहे ठीक आहे, नाही घेत. माझं कोणती गाडी तुम्हाला? आवाज कुठनं? Boisar वरून? अरे बापरे, ठीक आहे. हा थोडं थोडं बनवतो, चालू आहे. गाव कोणतं तुझं? कुठे चालला आता?
मी Boisar.
नाही, गावाला कुठे?
हा?
कोणतं गाव?
गाव वापीला जायचं मला.
वापीला जायचं आता. आलोय बाबा, आता Boisar स्टेशनला पोहोचलोय. त्या दादाला सोडतोय आता Boisar स्टेशनला. मी बरोबर स्टेशनला पोहोचलोय. चला दादा, भेटूयात.
ओके.
बाय, भेटूयात लवकर. चला चला. हा दादा हा भेटला होता, त्याला सोडतो आता मी. आणि आता मी पुन्हा चालू जातोय हॉस्पिटलमध्ये. बिचारा खूप लाजत होता रे, मी त्याचे व्हिडिओ घेत होता. तर बिचारा रोज वापीवरून Palghar ला अपडाऊन करतो. जसे आपण Palghar वरून गोरेगावला अपडाऊन करतात, तसं तो पण वापीवरून Palghar ला अपडाऊन करतो. आणि त्याची सौराष्ट्र मेल या गुजरात मेल मिस झाली आहे. शारा पोरगा. बघा, हे आता आले दोघे पण बाहेर, तर यांना घेऊन जातो मी. बंद केलेला
एक मिनिट.
काय आलं? चालू नव्हती गाडी. काय आलं का? झालं झालं. काय आलं? रिझर्वला गाडी लागले, त्याला गाडीत पेट्रोल टाकून घेऊयात आपण. एका फोनवर यांनी मला गाडी दिली आहे, त्या गाडीमध्ये पेट्रोल टाकावं लागणार. गाडीचं पेट्रोल आता फुल करून घेतो मी आता. चल, कमी काहीच नाही. ज्यांनी जर कोणी आपल्याला गाडी देते तर त्यांना असं विदाऊट फुल कर, फुल कर. ज्यांनी गाडी दिली होती मला, तर त्याच्या गाडीचं पेट्रोल फुल करून घेतो मला.
हो गया बस, thank you. जे पेट्रोल फुल, म्हणजे नेक्स्ट टाइम पण तुम्हाला गाडी देईल म्हणून आताच पेट्रोल फुल करून घेतलंय. अरे यार, आता गाडी चालू का होत नाही. डन, चलो. हे लोक कुठे गेले यार? पावसाला वांदे होतील. चल पटापट. हा अरे सावकाश, सावकाश. लागला, बसले बसले. चला, आता लागले भूक मला आणि मी ऑर्डर केलं यज्ञेशकडे वडरायला. तिकडे जाऊन मला खायचं. तर टाइम झाले 12, 11 वाजून 55 मिनिटं झालेत आणि पाऊस पण टायमावर येतो आता. 12 वाजून 15 मिनिटं. जस्ट पनूला आणि भाविकाला मी माझ्या बिल्डिंगच्या गेटकडे सोडलंय आणि आता मी जातोय जयला घेण्यासाठी, कारण की आम्ही आता जेवायला जातोय. आम्ही जे मित्र सॅटर्डे नाईट आहे तर मित्र सर्व तिकडे पार्टीसाठी बसलेत आणि आमचं जेवण, माझं जेवण सुद्धा आज तिकडेच होतं, पण तिथं जेवण नव्हतं केलं. आता तिकडे जाऊन आता मी जेवणार आहे. खूप मला भरपूर भूक लागली आता. तर चलो पटापट.
नाही भाई.
अरे जेवायला बसतो इकडनं.
हाँ, चल रहा है भाई, ये सांग.
चल चल चल. हे बघा, जयच्या आईने मला गुलाबजामुन दिलेत. अरे भाई, पाणी पडलं.
थोडं हे ते व्यवस्थित हा.
हे बघ, हो पाणी निघालंय. आई thank you. तुम्ही तर ब्लॉग बघत असेल, जय बोलतो मला, तुम्ही ब्लॉग बघतात माझे. Thank you आई.
काय?
त्यात कुठं टाकतोय तू? चल bye bye, good night, good night.
Bye bye, निघूया, भेटूया.
चल गुड नाईट. हे बघ माझी गाडी.
Happy friendship day.
हा, happy friendship day advance.
Happy friendship day.
आता 1:30 वाजलेच, तर मला घरी बसून व्हिडिओ एडिट करायचे, पूर्णपणे एडिट करून अपलोडसुद्धा करायचं आहे. तर खूप काम आहे. म्हणजे कमीत कमी मला 1:30 वाजले, 3, 3:30, 4 वाजले झोपायला आता मला.